ब्रीद ज्याचे जगदानी तोची मनी स्मरावा समपाय करकटी उभा तटी धीवरीच्या पाहिलिया वेद लावी बैशी जीवे जडोनी समपाय करकटी उभा तटी धीवरीच्या. तुका म्हणे भक्ती काजा धावेला चालवला समपाय करकटी उभा तटी धीवरीचा. विठ्ठल विठ्ठल.
बोला पुंडरीक ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की, पार्वती पती शिव हर हर महादेव. महायोग पीठे तटी भीमरथ्यावरं पुंडरीकाय दातो मुनींद्रेन समागत्य तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग प्रथम नमन, पांडुरंग करू हो प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू. त्यांच्या कृपाने सारी त्यांच्या कृपाने राम.
जयांचे केल्या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण त्याची वंदो श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कार आता. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजमानरक्त मुख्यं श्रीराम सदा वंदे भवं भवामी सहितं नमामि शिव भोळा चक्रवर्ती.
त्यांचे पाय माझे तिथे, त्यांचे पाय माझे तिथे, त्यांचे पाय माझे तिथे, त्यांचे पाय माझे तिथे, त्यांचे पाय.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो पावन झालो हे पायावरी या वारकरी संतांच्या. ब्रीद ज्याचे जगदानी तोची मनी स्मरावा, समपाय करकटी उभा तटी भीवरेच्या प्रस्तुत सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगमान्य जगभूषण देवची सुप्रसिद्ध साधू तुकोबाराय यांचा आहे. महाराज म्हणतात ब्रीद ज्याचे जगदानी, ज्या देवाने तुम्हाला आम्हाला जीवदान दिलं, जगवण्याचं कार्य हाती घेतलं, वचन घेतलं, अशा देवाचं म्हणले मनामध्ये स्मरण करावं. तोची मनी स्मरावा म्हणजे मनामध्ये स्मरण करावं. तुकोबारायला विचारलं, आपण जर पाहिलो हिंदू धर्माचे आहोत, भरपूर असणारे म्हणले देवी देवता आहेत, कोण्या देवाचं स्मरण करावं आहे का नाही? म्हणजे फार मोठा प्रश्न आहे. महाराज म्हणतात प्रत्येक देवाचं ज्याची त्यांनी ज्याची त्यांनी उपासना ज्याची त्यांनी करावी, हरकत नाही, कोण्याही देवाचं भजन करावं. पण आम्ही वारकरी आहोत, आम्ही ज्या भगवान परमात्म्याला मानतो किंवा आम्ही ज्याच्याकडे जातो, आहे का नाही? म्हणजे वारकरी म्हणल्यानंतर खरं सांगा म्हणजे भेद, म्हणजे अजिबात आमच्याकडे भेद नाही, कारण आम्हीच सांगतो एक एकाचे हृदय गोडी साखरेच्या ठाई, म्हणजे हरी हरा नाही भेद, आमच्यात भेद नाही. पण आम्ही उपासना करत असताना गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घालतो आणि उपासना ज्या देवाची करतो त्या देवाचा पत्ता, त्या देवाचं स्वरूप अभंगाच्या दुसऱ्या चरणात महाराजांनी सांगितलं, समपाय करकटी म्हणजे समपाय आहेत, तो उभा असणारा विटेवर उभा आहे, कुठे आहे? उभा तटी भीवरेच्या, तो तिथे आहे, तिथं दर्शन घेतलं पाहिजे, स्मरण केलं पाहिजे. आणि मग तुकोबारायला विचारलं, म्हणले देवाकडे गेल्यानंतर, देवाचं दर्शन घेतल्यानंतर, देवाला पाहिल्यानंतर, देवाचं स्मरण केल्यानंतर म्हणले काही चमत्कार, चमत्कार.